सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला मुंबई महापालिकेसाठी भाजपचा विजयी संकल्प मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. मुख्यमंत्री devendra fadnavis आणि इतर नेत्यांच्या भाषणांनी वातावरण तापलं होतं. मुख्य लक्ष ठाकरेंवरच केंद्रित होतं. त्यांच्यावर भ्रष्टाचार, मुस्लिम मतांसाठी केलेल्या राजकारणाचे आरोप झाले. यावेळी खास म्हणजे हा मेळावा वरळी डोममध्ये झाला, जिथे याआधी uddhav thackeray आणि raj thackeray मराठी भाषेच्या मुद्द्यावर एकत्र आले होते. भाजपने हेच ठिकाण निवडून ठाकरेंना थेट संदेश देण्याचा प्रयत्न केलाय. इतकं मात्र नक्की, मुख्यमंत्री फडणवीसांनी निवडणूक महायुतीसोबत लढवली जाणार असल्याचं स्पष्ट करत महायुतीचा भगवा फडकणार असं देखील जाहीर केलं. मुंबई भाजपा अध्यक्ष अमित साटम यांनी आपल्या भाषणातून वोट जिहादचा मुद्दा थेट न उच्चारता तो लोकांच्या मनात रोवायचा प्रयत्न केला. त्यांनी वर्सोवा मतदारसंघाचा उल्लेख करत म्हटलं की तुम्हाला मुंबई वर्सोव्यासारखी हवी आहे की मुंबईतले रस्ते मोहम्मद अली रोडसारखे पाहिजेत? म्हणजे त्यांनी इथे थेट ठाकरेंच्या पक्षाला टार्गेट केलंय. बरं, भाजपचा हा संकल्प पुढे खरोखरच विजयाने पूर्ण होईल का? आणि हा विजय मिळवण्यासाठी भाजप नक्की कोणते प्रयत्न करतंय? छोट्या छोट्या गोष्टींमधून मतदारांना आकर्षित करण्याचा नेमका कसा प्रयत्न केला जातोय, या सगळ्याबद्दलच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत. नमस्कार, मी विशाल आणि येत्या काही महिन्यांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येतील, म्हणून हा vishay aaplach aahe. मंडळी, वरळी डोममध्ये झालेला भाजपचा विजयी संकल्प मेळावा पार पडला. त्यात मुख्यमंत्र्यांनी मुंबई महापालिकेवर विजय मिळवण्याचा एल्गार देखील दिला. पण मंडळी, मागच्या बऱ्याच वर्षांपासूनची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची पालिकेवरची सत्ता भाजप कशी काय उतरवू शकते? भाजपाला हे शक्य करता येईल का? तर हो, एका बाजूने पाहायला गेलं तर भाजप हा विजय खेचून आणण्यासाठी ग्राउंड लेवलवर प्रयत्न करते. छोट्या छोट्या प्रभागांमधल्या कार्यकर्त्यांना प्रोत्साहित केलं जात आहे. आता एक बघा ना, मागच्या काही दिवसांआधी मुंबईमध्ये मराठा आरक्षणासाठी आंदोलन करण्यात आलं. पण हे आंदोलन होण्याआधीच भाजपने मुंबईमध्ये जागोजागी फडणवीसांचा फोटो असलेला आणि इतिहास कर्तृत्वाला लक्षात ठेवतो अशा आशयाची बॅनरबाजी केली. आता यात फडणवीसांनी आधी दिलेल्या मराठा आरक्षणाची आठवण करून देण्याचा हा प्रयत्न असल्याचं आपल्याला स्पष्ट दिसून आलं. त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रभर गाजला तो devebhau ट्रेंड. तुम्ही सगळ्यांनी एक गोष्ट नोटीस केली असेलच, आपण एखाद्या वेबसाईटला, गुगलला किंवा एखाद्या सोशल साईटला भेट दिल्यानंतर आपल्याला तिथे लगेच devebhau आणि फडणवीसांचा शिवाजी महाराजांना फुलं अर्पण करणारा फोटो असलेली जाहिरात आपल्याला दिसायची. जिकडे बघावं तिकडे हीच जाहिरात सतत दिसायची. एवढंच नाही तर महाराष्ट्रातल्या सगळ्याच मोठ्या न्यूजपेपरमध्ये फ्रंट पेजवर हीच देवाभाऊंची जाहिरात लावण्यात आली होती. जनतेच्या मनात देवाभाऊंना बिंबवण्याचा पुरेपूर प्रयत्न भाजपाकडून केला जातोय. मुंबई महापालिका जिंकण्यासाठी भाजपाने मराठी मतदारांसोबतच परप्रांतीय मतं आकर्षित करण्याचा प्रयत्न केलाय. कारण महाराष्ट्रात पहिलीपासून हिंदी सक्ती लागू करण्याचा जी आर आणला आणि त्यानंतर हिंदी मराठी भाषावाद मोठ्या प्रमाणात सुरू झाला. खरं तर राज्यावर त्रिभाषा सूत्र लागू करताना हिंदी भाषा सहजासहजी लागू करता येणार नाही हे भाजपाला सुद्धा चांगलंच माहिती आहे. तरी भाजपाने तो जी आर आणलाच. विरोधानंतर तो जी आर रद्द झाला खरा, पण त्यानंतर परप्रांतीय मतांचा सॉफ्ट कॉर्नर भाजपकडे नक्कीच तयार झाला. कारण परप्रांतीय मतदारांना एक गोष्ट दाखवण्यात आली की भाजपाला त्यांची आणि त्यांच्या संस्कृतीची, भाषेची किती काळजी आहे. विजयी मेळाव्यात फडणवीसांनी मुंबई मनपा घेणार असा एल्गार दिला. त्यात त्यांचा आणि एकंदरीत भाजपचा कॉन्फिडन्स आपल्याला दिसून आला. त्यात त्यांनी म्हटलं की जे सोबत येतील त्यांना घेऊन किंवा कोणी सोबत नाहीच आलं तरी त्यांच्याशिवाय आम्ही मुंबई महापालिकेवर सत्ता मिळवूच. कारण दोन हजार सतरा साली मुंबई महानगरपालिकेच्या ज्या निवडणुका झाल्या त्या शेवटच्या, तब्बल आठ वर्ष निवडणुकाच झालेल्या नाही आहेत. आणि दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेला चौऱ्याऐंशी जागा तर भाजपला ब्याऐंशी जागांवर विजय मिळाला होता. केवळ दोन जागांनी भाजपचा विजयी हुकला होता. पण आत्ताची परिस्थिती भाजप निर्माण करू पाहत आहे त्यानुसार ह्यावेळी या दोन जागा भरून काढणं भाजपला फारसं जड जाणार नाही असंच दिसतंय. आता आपण टी व्हीवरती रोज काही ना काही बातम्या बघतो ज्या भाजपशी संबंधित असतात, पण आपण टी व्हीवर तेच पाहतो जे आपल्याला दाखवलं जात आहे. पण तुम्ही जर का सोशल मीडिया वापरत असाल तर तुम्हाला भाजपचे छोटे मोठे कार्यकर्ते, पदाधिकारी रोज जनतेत त्यांची कामं करताना, त्यांच्या समस्या सोडवतानाचे व्हिडिओज अपलोड करताना दिसतील. म्हणजे लोकांच्या मनात खोलवर रुजण्याचा प्रयत्न भाजप करतंय. Door to door marketing, social media marketing, online offline presence या सगळ्याचा भाजपला फायदा करून घ्यायचा आहे. निवडणुका जाहीर व्हायच्या तेव्हा होतीलच, पण त्या जाहीर होण्याआधीच भाजपने कंबर कसायला सुरुवात केली आहे. कारण महाराष्ट्रात आणि एकंदरीतच मुंबईत ठाकरेंना मागे सारून निवडणुका जिंकणं भाजपसाठी वाटतंय तितकं सोपं नाहीये. आणि आता तर ठाकरे म्हणजे दोन्ही बंधू एकत्र हेच समीकरण तयार झालंय. आधी uddhav thackeray एकटेच लढतायत असं चित्र होतं, पण आता मात्र राज ठाकरेंचीही त्यांना साथ मिळाली. त्यामुळे मुंबईत परप्रांतीय मतदार जास्त आहेत असं चित्र जरी भाजपकडून तयार केलं जात असलं तरी दोन्ही ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याने परप्रांतीय मतांना टक्कर देणारी मराठी मतं एकवटलेत हे भाजपला चांगलंच माहिती आहे. ऐन निवडणुकांच्या काळात जर का प्रचार करायला घेतला तर ठाकरेंना डावलून सत्ता स्थापन करणं कठीण होईल हे फडणवीसांना चांगलंच माहिती आहे. म्हणूनच आधीपासूनच लोकांच्या मनात स्वतःला बिंबवत राहणं फडणवीसांसाठी गरजेचं आहे. आणि याचसाठी मिळेल ती संधी पकडून भाजपाकडून प्रत्येक गोष्टीचं क्रेडिट घेतलं जात आहे. जसं की काही महिन्यांआधीच शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांना जागतिक वारसा स्थळाच्या यादीत स्थान मिळवून देणं, रघुजीराजे भोसले यांची तलवार महाराष्ट्रात परत आणणं, अशा अनेक गोष्टींचं क्रेडिट घेऊन जनतेत सकारात्मक प्रतिमा तयार करण्यात आली. आता येणाऱ्या महापालिका निवडणुकांमध्ये भाजपला या सगळ्याचा कसा फायदा होईल आणि मुंबई महानगरपालिका मिळवण्याचं भाजपचं स्वप्न पूर्ण होईल का हे येणारे दिवसच आपल्याला सांगतील. तर मंडळी, तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? भाजपची एकंदरीत रणनीती त्यांच्या फायद्याची ठरेल का, की यावेळी देखील ठाकरे ब्रँड मुंबईत गाजेल आणि मुंबई शिवसेनेचीच राहील. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, कारण तुमचं एक लाईक आम्हाला अशा माहितीपूर्ण व्हिडिओ आणण्यासाठी प्रोत्साहित करेल. आणि vishay aaplach aaheला सबस्क्राईब करायला विसरू नका.